तर इथं आलोय, मला प्रामाणिकपणे सांगावं असं वाटतं की जे आलोय ते एक शंभू भक्त म्हणून आलोय, ते एक शिवभक्त म्हणून आलोय. कोणतीही राजकीय भूमिका या काय व्यासपीठावरून मी कधी मांडली नाही, कधी मांडणार नाही. जेव्हा आलो तेव्हा मला अनेकांनी सांगितलं की उशीर झालाय बहुतेक, आणि मी म्हटलं की लोक किती आहेत हे पाहण्यासाठी मी आलो नाही, मी फक्त माझ्या राजांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आलोय. आणि आल्यानंतर जेव्हा पाहिलं होतं तेव्हा हे मैदान रिकामं होतं. आता जेव्हा हे मैदान बघतो तुम्ही पुन्हा भरलंय, मला वाटतं हा राजांचा आशीर्वाद आहे, दुसरं काहीच नाही. छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास जगाच्या एकशे सत्तावीस देशांमध्ये पोहोचवण्याचं एक काम आम्ही सगळ्यांनी हाती घेतले तुमच्या माध्यमातून. केवळ तुम्ही सगळ्यांनी खांद्यावर उचलून घेतलं. मी गेल्या वर्षी इथंच याच व्यासपीठावर हीच भावना व्यक्त केली होती की तुम्ही सगळ्यांनी खांद्यावर उचलून घेतलंय म्हणून आज एकशे सत्तावीस देशांमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास पोहोचतोय. आजही शंभूराजांच्या चरणी नतमस्तक होत असताना मी इथल्या ग्रामस्थांचे मनापासून आभार मानतो, मी सगळ्या शिवशंभू भक्तांचे मनापासून आभार मानतो की ज्या राजाने संपूर्ण जगाला दाखवून दिलं, जी जगातली सगळ्यात मोठी प्रेरणा आहे की हा केवळ बलिदान दिवस नसावा, हा प्रेरणा दिवस असावा. ही प्रेरणा दिली राजा आघाडीवर नसताना तब्बल अठरा वर्ष बलशाली औरंगजेबाशी लढण्याची. त्यामुळे ही प्रेरणा आहे लढण्याची, ही प्रेरणा आहे शौर्याची, ही प्रेरणा आहे संघर्षाची, आणि हीच प्रेरणा माझ्या प्रत्येक शिवशंभू भक्ताच्या मनात अखंड पेटत राहू दे, हीच एक कामना करतो. आणि त्याचबरोबर गेल्या वर्षी याच व्यासपीठावरून बोललो होतो, आताही कायम मी एकच भूमिका मांडत आलोय की वढू आणि तुळापूर या शौर्यपीठांचं राष्ट्रीय स्मारक झालं पाहिजे. संपूर्ण देशातच नाही, संपूर्ण जगात माझ्या राजांना मानवंदना दिली गेली पाहिजे. ही भूमिका, ही भावना आजच्या या दिनी व्यक्त करतो. जास्त काही बोलणार नाही, कारण शंभू भक्त म्हणून आलोय, तुमच्यासारखाच फक्त नतमस्तक होणार आणि राजांना म्हणणार, राजे फक्त पाठीवर हात ठेवून फक्त लढ म्हणा. एवढीच भूमिका, भावना व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.